नमस्कार मित्रांनो, रात्रीची गाडी चालवत असताना सुदाम भाऊ पहा, दिसतात का रात्रीचे? नाही दिसते?
लाईट लावू का?
बत्ती लावा, बत्ती लावा,
नाही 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 दिसणार ना तुम्ही.
बत्ती लावा, बत्ती लावा.
हो, पुढून लाईट चमकली का दिसणार. हा, ओके ओके.
तोपर्यंत नाही दिसणार.
आता बघा लाईटीचा कसा वापर करायचा. आता लांबचा पॉईंट आहे का जवळचा हो?
लांबचा पॉईंट.
घ्या ना मग जवळचा. हा हा, लांबचा पॉईंट कधी वापरायचा आणि जवळचा पॉईंट कधी वापरायचा सांगा बरं.
लांबचा पॉईंट जेव्हा गाड्या नसताना तेव्हा लांबचा पॉईंट वापरायचा असा, आणि जेव्हा एखादी टू व्हीलर फोर व्हीलर आली की तेव्हा जवळचा घ्यायचा.
का वापरायचा पण असं?
समोर त्याच्या डोळ्यावरती जास्त उजेड पडू नये म्हणून.
अजून त्यांना रस्ता पण दिसला पाहिजे ना साईडचा.
आणि त्यांना क्रॉस करताना रस्ता पण दिसला पाहिजे, व्यवस्थित चालत आलं पाहिजे, धडकायला नको ते.
हो, बर, धडकायला नको ना कुणाला?
असं. हा, आपल्याला किंवा एखाद्या दुसऱ्याला बाबा.
दुसऱ्या वाहनाला. अच्छा अच्छा.
एखाद्याने मागच्या साईडने एखाद्याने तोंड काढलं की मागचं मागचं
आता हे जर समोरचं जर लाईट कमी नसेल करत तर काय करायचं?
तर मग हे असं दाबायचं, अप्पर टिप्पर द्यायचं त्याला.
दाबत राहायचं, नाही तर मग नाही असं हे
अरे का हा माणूस जातोय, दिसला का तुम्हाला?
हा मग.
असं
अर, आता मला सांगा, आता तुमचा जवळचा पॉईंट होता, मग तुम्हाला तो माणूस नाही दिसला, तुम्ही अशा वेळेस काय करशाल?
अप्पर टिप्पर मारणार असं.
ले गाडीचा स्पीड कमी करणार. 5.
हा, पहिले गाडीचा स्पीड कमी करणार, नंतर नाही का आपण हा बाबा हाय दिसतोय माणूस असं करणार.
ओके, धन्यवाद.
बघ ना कसं आलं ते एकदम.
हा.